नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे यश मिळवण्यासाठी काय केले पाहिजे. एका लहानशा गावात अर्जुन नावाचा एक तरुण राहत होता. तो अतिशय हुशार होता, पण त्याला नेहमी असे वाटायचे की यश मिळवणं हे फक्त नशिबावर अवलंबून आहे. त्यामुळे तो मेहनत करण्याऐवजी नशिबाला दोष देत बसायचा. एके दिवशी तो एका महात्म्याकडे गेला आणि म्हणाला, महात्माजी, मला यश कधी मिळेल? मी खूप वेळा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. महात्मा त्याला हसून म्हणाले, माझ्या प्रश्नांची उत्तरं शोधल्याशिवाय तुला यशाचा मार्ग सापडणार नाही. पण त्यासाठी तुला एक छोटं कार्य करावं लागेल. तू या जंगलाच्या मधोमध असलेल्या एका प्राचीन वृक्षाखाली जा. तिथे तुला एक रत्न सापडेल. तेच रत्न तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल. अर्जुन लगेच जंगलात निघाला. जंगल दाट काटेरी झुडपांनी भरलेलं होतं. वाट खूप कठीण होती. काही वेळाने त्याचा उत्साह कमी होऊ लागला. कशासाठी मी एवढं कष्ट करत आहे, तो मनात विचार करत होता. पण त्याला महात्म्याच्या शब्दांची आठवण झाली आणि तो पुन्हा जिद्दीने पुढे निघाला. जंगलाच्या मध्यभागी पोहोचल्यावर त्याला तो प्राचीन वृक्ष सापडला. वृक्षाखाली एक चमकणारं रत्न पडलेलं होतं. अर्जुनने ते उचललं आणि तोच एक प्रकाश झळकला. त्या प्रकाशातून एक आवाज आला, हे रत्न म्हणजे तुझं कष्टाचं प्रतीक आहे. तुला यश मिळवायचं असेल तर प्रयत्न करावे लागतील. नशीब फक्त त्या लोकांना मदत करतं जे मेहनत करतात. अर्जुनला अचानक समजलं की यश हे नशिबाचा खेळ नसून कष्टाचे आणि धैर्याचे फळ आहे. तो आपल्या गावात परतला आणि पुन्हा एकदा नवे ध्येय ठरवून जिद्दीने मेहनत करू लागला. काही महिन्यातच त्याने मोठं यश मिळवलं.
तात्पर्य, यश मिळवण्यासाठी मेहनत, धैर्य आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहे. नशीब हे फक्त कष्ट करणाऱ्यासोबतच असतं. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.